Wow, very good. Class is full. Paper is over फटाफट. सगळ्यांनी पेपर लिहिला? हं? जळगावहून कोण कोण आले बरं? अक्का जळगाव जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून, वा वा वा, मुंबईवरून,
नाशिकचे जास्त आहे.
अजून कुठं आले?
धुळा.
धुळे, धुळून कोण आलं? नाशिकहून जास्त आले.
नाशिक.
शाबाश. पेपर सोपा होता का? हा? You guided them.
Yes.
In which class?
Seventh standard.
Seventh standard किती होते?
No, many are from CBSE.
Okay. So they may be good also. Good morning, all of you. Good morning. इकडे रे. इकडे आपण शूटिंग करू. इकडे पेपर अरे बापरे, वा वा वा. स्वागत करणार होतं सर आपका. बिझी शेड्यूल में से इकडे या या तुम्ही. You are in which class? Four. Which one side? Very good. These are how much are your exam? Out of fifth standard it is.
Fifth standard. Total 59.
59? अच्छा.
58.
Very good.
आमदार आशुतोषजी काळे, सचिव सौ चैतालीताई काळे, व्हाईस चेअरमन शबराम आव्हाड, सर्व संस्था सदस्य
इको बंद करते.
व गौतम पब्लिक स्कूल परिवारातर्फे आपण आलेल्या सर्व पालकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आजचा हा जो प्रवेश परीक्षेचा कार्यक्रम आपण जो आखलेला आहे, हा आमचे संस्थेचे विश्वस्त आशुतोषजी काळे साहेब यांच्या आदेशानुसार आजची परीक्षा, प्रवेश परीक्षा होत आहे. गौतम पब्लिक स्कूलचे जे प्रवेश आहेत, ते 70% 14 एप्रिलला संपलेलं आहे. परंतु आपल्या सर्व पालकांची या शाळेमध्ये ऍडमिशनसाठी असलेली तीव्र इच्छा लक्षात घेता काही जागा निर्माण केल्या गेल्या आणि त्या अनुषंगाने आज या प्रवेश परीक्षा पार पडत आहे. पण हे सांगताना मला तुम्हाला एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे का, आणि आपण आज सकाळपासून सकाळी 6 वाजेपासून शाळेमध्ये प्रवेशासाठी यायला लागलेला आहात, आलेला आहात, तेव्हा आपण या शाळेवर टाकलेला विश्वास किंवा शाळेबद्दल जे काही तुम्हाला ऐकू आलेले आहे आजपर्यंत, ज्यांनी तुम्हाला सांगितलं त्यांच्यावर तुम्ही टाकलेला विश्वास आज सार्थ ठरण्यासाठी आमच्या मॅनेजमेंटच्या आधिपत्याखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यातल्या त्यात आमच्या सचिव सौ ताई, विश्वस्त आशुतोषजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि माझा सर्व स्टाफ या शाळेमध्ये आपल्या पाल्याची चांगली काळजी घेण्यासाठी, त्यांना चांगले शिक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि या सगळ्या गोष्टी आपण सर्व पालकांच्या लक्षात आल्यामुळे गेल्या वर्षापासून गौतम पब्लिक स्कूलमध्ये प्रवेश परीक्षा सुरुवात झालेली आहे. यापूर्वी होती, परंतु ती बऱ्याच वेळेस व्हायची, परंतु आता गेल्या वर्षापासून जास्तीत जास्त 2 परीक्षेमध्ये प्रवेश होऊन जातात. परंतु या वर्षी मॅनेजमेंटच्या विनंतीवरून, मॅनेजमेंटने केलेल्या सूचनेवरून आजची शेवटची परीक्षा होत आहे. आता गौतम पब्लिक स्कूलमध्ये काय आहे काय नाही आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात आमचे शाळेचे शिस्त प्रमुख श्री रमेश पठारे ते सगळं सांगतीलच. पठाण सरांनी तुम्हाला सर्व माहिती ते दिलेली आहे. परंतु मुलांना चांगलं शिक्षण देण्यापलीकडे आमच्याकडे काहीतरी कार्यक्रम नेहमी चालू असतात. आणि परवा झालेल्या आमच्या मीटिंगमध्ये आम्ही यावर्षी एक अजून निर्णय घेतलेला आहे की शालेय शिक्षण ज्या काही ऍक्टिव्हिटीज असतात त्याच्या व्यतिरिक्त आता मुलांना आपण शेतीचं सुद्धा ज्ञान दिलं गेलं पाहिजे, व्यावहारिक ज्ञान दिलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा आखणी करण्यात आलेली आहे. त्याची सुद्धा तुम्हाला माहिती या शाळेचे हे जे गार्डन आपण इथं तयार केलेलं आहे त्याचे प्रमुख पठाण सर ते देतीलच आणि ते स्काउटचे सुद्धा इन्चार्ज आहेत.
आणि आमचे NCCचे जे ANO आहेत, असिस्टंट NCC officer, जे सध्या ट्रेनिंग घेत आहेत नागपूरमध्ये, या दोघांनी मिळून हे माहीत गार्डन तयार केलेले आहे. आणि या गार्डनच्या अनुषंगाने मुलांना काहीतरी व्यावहारिक ज्ञान, शेतीचं ज्ञान आपण ह्या लेवललाच दिलं पाहिजे असं त्यांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली होती. आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही तयारी केलेली आहे आणि आम्ही कामाला लागलेलो आहे. कारण आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. तुम्ही आलेल्या पालकांपैकी 100% नाही पण 95 ते 97% आपण शेतकरी आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आपले पाल्य चांगली इंग्लिश शिकले पाहिजे, इंग्लिश बोलता आलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना व्यावहारिक ज्ञान आणि शेतीचं ज्ञान सुद्धा आलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून गौतम पब्लिक स्कूल या जूनपासून वाटचाल करणार आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आपण सर्व सर्व पालकांचं आम्हाला उत्स्फूर्त मार्गदर्शन मिळतं, साथ मिळते आणि त्याच्यामुळे शक्य आहे. आणि हे सगळं करत असताना, ही सर्व प्रवेश प्रक्रिया पार पडत असताना सर्वच पालकांच्या इच्छा पूर्तता आम्ही करू शकत नाही. काही पालकांचे प्रवेश नाकारले सुद्धा जातात. तर अशा वेळेस आपण नाराज न होता आपले पाल्य एका चांगल्या शाळेमध्ये येऊन प्रवेश परीक्षेसाठी पात्र होते आणि ते प्रवेश परीक्षा देऊन गेले याचा अभिमान आपण बाळगला पाहिजे. आजची जी प्रवेश परीक्षा होऊ राहिली ही 5वी, 6वी आणि 7वीसाठी होऊ राहिली. परंतु मी एक शब्द आपल्याला निश्चित देतो की जे पालक, जे विद्यार्थी काही कारणास्तव आज नाकारले जाते त्यांची तयारी पुढच्या वर्षी तुम्ही चांगले करून घ्या आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही त्या पाल्याला परीक्षेसाठी आणताल तर ती तारीख 14 एप्रिल राहील. 14 एप्रिल 2025 याची ही गोष्ट लक्षात राहू द्या. आणि त्यावेळेस चांगली तयारी करून आणि त्यावेळेस आम्ही पाल्याचा निश्चित विचार करू. जर नाकारलं गेलं आज तर, म्हणून ही शाळा आज तुम्ही इथं आलात, या कॅम्पसमध्ये तुम्ही आलात, तुमचं स्वागत. आणि ही शाळा हा कॅम्पस तुमचा आहे असं गृहीत धरून चला. पुनश्च एक वार तुम्ही इथं आलात, एवढ्या मोठ्या संख्येने इथं तुम्ही आज उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वांनी आमच्यावर टाकलेला विश्वास हा आम्ही जो तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, या विश्वासाला आम्ही जरूर पात्र राहू अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि आल्याबद्दल परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय करंजी.